तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. नगद नारायणांच्या सप्त्यातून बाहेर पडल्याच्या नंतर मीडियाने जेव्हा जरांगे पाटलांना उदय सामंत आणि त्यांची भेटीवरती आणि आरक्षणावरती जेव्हा प्रश्न विचारले तेव्हा जरांगे पाटलांनी काय उत्तर दिले हे आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तसेच त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही यांच्याकडे मोठ्या मागण्या केल्या आहेत, ते काय आहेत हे सुद्धा बघणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये.
काल मंत्री उदय सामंत आणि तुमची भेट झालेली आहे, काही चर्चा झालेली आहे का आरक्षणाच्या विषयावर? काल उदय सामंत मंत्री आणि तुमची चर्चा झाली, भेट झालेली आहे, तुमच्या कार्यालयाला त्यांनी भेट घेतलेली आहे, आरक्षणावरती काही चर्चा झाली का?
कशावरती?
आरक्षणाच्या विषयावरती.
हो, आरक्षणावरती चर्चा झाली की 3 महिन्यात त्यांनी तात्काळ 4 मागण्या म्हणले होते आणि 4-3 महिन्यात देऊ म्हणले होते. 3 महिने झाले सुद्धा, झाले सुद्धा. 30 तारखेला आता एप्रिलच्या होतील. तर फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांनी त्यांचे प्रतिनिधी पाठवले होते की 3 दिवसात 3 महिन्याच्या आत करतो म्हणून. आता होऊन गेले, आणखी समिती काम करत नाही आहे. आणि जे जिल्ह्याभर म्हणजे राज्यातल्या 36 जिल्ह्यात जे काही अधिकारी, काही म्हणतो मी, की देवेंद्र फडणवीस साहेबांनी जर सक्त आदेश दिले असते अधिकाऱ्यांना की तुम्ही कुणबी नोंद निघाली की रोखायचे प्रमाणपत्र द्यायचे अजिबात नाही, नोंद निघाली की कुणबी प्रमाणपत्र द्यायचे, व्हॅलिडिटी पण गरिबाला लगेच देऊन टाकायची, हे जर आदेश दिले असते तर गरिबांच्या लेकराची हेळसांड झाली नसती. आज ॲडमिशन आहेत, ॲडमिशन असूनसुद्धा कित्येक तरी तालुक्यातले शेकडो प्रमाणपत्र रोखले गेलेत विनाकारण. आता आम्ही मागणीच करणार आहे, आपल्या साम चॅनलच्या माध्यमातूनही मुख्यमंत्र्यांनाही सांगतो आणि त्या अधिकाऱ्यांना सुद्धा सांगतो की तुमची जे जो कोणी काटकसर करणार आहे, नोंदी सापडलेल्या असून प्रमाणपत्र द्यायला नाही, व्हॅलिडिटी द्यायला जाणून बुजून देणार नसलेला अधिकारी जे काय आहेत त्यांची यादी करून सरकारकडं देणार की त्यांना निलंबित करा, सगळ्यांना सस्पेंड करा म्हणून मी आता मागणी करणार आहे. आणि मी एकदा ती गोष्ट लावून धरली तर त्या अधिकाऱ्याला घरीच पाठवीन खडी फोडायला. कारण मी जर एखाद्या अधिकाऱ्याच्या मागं लागलो तर त्याला खडी फोडायलाच पाठवीन, कारण विनाकारण काही अधिकारी जाणून बुजून प्रमाणपत्र देत नाहीत आणि व्हॅलिडिटी देत नाही आहेत विनाकारण. असे बरेच तालुके आहेत राज्यातले आणि बरेच जिल्हे पण आहेत, त्यांना नीट करणार आहे मी आता. त्यांनी जर आता तातडीनं प्रमाणपत्र द्यायला, व्हॅलिडिटी द्यायला सुरुवात नाही केली तर यांना सस्पेंड करण्याची मागणी मी करणार आहे. आणि सरकारनं सुद्धा मुख्यमंत्री म्हणून त्यांनी सुद्धा आदेश द्यायला पाहिजे की नोंद सापडल्याच्या नंतर ताबडतोबीनं प्रमाणपत्र द्या आणि व्हॅलिडिटी द्या, हे सुद्धा आदेश मुख्यमंत्र्यांनी द्यायला पाहिजे. नुसते मजा नाही घ्यायला पाहिजे लोकांची मुख्यमंत्र्यांनी सुद्धा. शेवटी आमचा संयम आता किती दिवस, 2 वर्ष झाला आम्ही संयमाने, किती दिवस संयमाने राहायचं? आता जर आमचा संयम सुटला तर याची भयंकर मोठी किंमत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना मोजावी लागणार.
बाबा, तुम्ही उदय सामंतांना ही गोष्ट कानावरती घातली का? हे सर्व प्रकार तुम्ही उदय सामंतांच्या कानावरती घातले?
हो, सगळं त्यांना सांगितलं. केसेस मागं घेऊ म्हणले होते राज्यातले, आणखीन घेतल्या नाहीत.
गॅजेट तिन्ही लागू करू म्हणले होते, ते तिन्ही गॅजेटियर लागू केले नाही आहेत. शिंदे समितीही काम करत नाही आहे, नोंदी सापडलेल्या असून प्रमाणपत्रही दिले जात नाही आहेत, व्हॅलिडिटी दिली जात नाहीत. याचा अर्थ अधिकारी जाणून बुजून करतायत. आता जे जे अधिकारी तसं करतायत त्यांना आता सस्पेंड करायची मी मागणी करणार.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाला 4 महिने पूर्ण झालेत, कृष्णा आंधळे फरार आहे, मात्र त्याच्या शोधासाठी आता SIT मधनं 2 कर्मचाऱ्यांची वाढ करण्यात आलेली आहे.
नाही हो, त्या विषयावर नाही बोलणार आपण. ते विषय आपल्यासाठी थोडक्यात संपलेला आहे. कारण ते जर अंधारातून म्हणत असले आपल्या चॅनलवरती काहीतरी झालं की आम्ही ठरवूनच आरोपी करायचे थांबविलेत, तर मग आम्ही बोंबलून काय करावं? याला अटक करा, त्याला आरोपी करा, याला अटक करा, त्याला आरोपी करा. देवेंद्र फडणवीसनी प्रतिनिधीच्या माध्यमातून गेम टाकलाय की काय? देवेंद्र फडणवीसनी त्याच्यात आरोपीच होऊ द्यायचे नाहीत आणि संतोष देशमुखांना न्यायच द्यायचा नाही ठरवलं असेल तर आम्ही जनतेने बोंबलून तरी काय करावं? आम्ही रोज म्हणतो याला आरोपी करा, त्याला आरोपी करा, त्याला आरोपी करा, आणि सरकारचे प्रतिनिधी सांगतायत की आम्ही काही गोष्टी ठरवूनच त्यांना नाही घ्यायचं ठरवलंय. आता नाही घ्यायचं ठरवलं म्हणलं इथं बोंबलून काय उपयोग आहे गोरगरिबाचा? मी तर जिंदाबाद आहे. मी तर देशमुख कुटुंबांना ज्या दिवशी बी अडचण येईल ना त्या दिवशी मी जिंदाबादच आहे. हा, सोड म्हणा तुम्ही त्यांना त्या आरोपीला, मग कळन तुम्हाला काय आहे ते. मी जिंदाबाद आहे. हा,
तुमचा रोख सूर्य धसांकडे आहे का?
ते का मला काय माहित नाही बाकीचं, पण जे सत्य आहे ते बोलणारा माणूस आहे मी. हा, मी सत्य बोलणारा माणूस आहे. मी कोणाचं नावं घेत नाही आणि मला कशाचे देणं घेणं पण नाही. हा, फक्त जे सत्य आहे ते मी बोलणार. हा हा, एक गोष्ट खरी आहे, मी खरं बोलतो म्हणून तर माझ्या समाजाला पटतंय. मी खरं बोलतोय म्हणूनच माझ्या समाजाचा माझ्यावर विश्वास आहे ना. जे आहे तेच आहे ना. जर तुम्ही आता ठरवलंच असेल, देवेंद्र फडणवीसनी सांगितलंय तसं आणि तसं जर डाव देवेंद्र फडणवीसनी टाकला असला संतोष देशमुखांना न्याय नाही द्यायचा, आम्ही घेऊ कसा घ्यायचं ते? सोड म्हणा तू त्या आरोपी, मग सांगतो त्या आरोपीला बी कचका काय असतो. हा.